नमस्कार, MAVAL चोवीस तास मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मुंबई पुणे महामार्गाच्या मध्यवर्ती असलेल्या मावळ तालुक्यामध्ये प्रथमच बालाजी एंटरप्राइजेस जे वैशाली विशाल मंगल कार्यालयाच्या बाजूला Talegaon M I D C रस्त्यालगत प्रथमच online C N G pump झालेला आहे आणि या सी एन जी पंपावर चोवीस तास सी एन जी उपलब्ध आहे. त्यामुळे मावळकरांची जी सी एन जीसाठीची जी धडपड होती, धावपळ होती की ऑफलाईन असल्यामुळे नागरिकांना खूप त्रास होत होता. आता सी एन जी हा ऑनलाईन स्टेशन या ठिकाणी झाल्यामुळं सी एन जी कार चालकांची गैरसोय थांबलेली आहे. तर या ठिकाणी जे प्रेशर आहे ते फार महत्त्वाचं असतं, कारण प्रेशर नसेल तर योग्य सी एन जी बसत नाही. तर या, या ठिकाणी असणारा हा प्रेशर दोनशे तीस पर्यंत प्रेशर आहे. तर सी एन जी ठे स्टेशन चा चालक जे आहेत या ठिकाणी पंडित आहेत, ढोरे आहेत, ठाकूर आहेत आणि साळवे आहेत. या चौघांनी विशाल लॉन्सच्या बाजूला आंबी एम I D C रस्त्यालगत महामार्गापासनं काही सेकंदाच्या अंतरावर असलेला हा online C N G pump म्हणजे मावळकरांसाठी online C N G pump झाल्यामुळे त्यांची गैरसोय थांबलेली आहे. तर या ठिकाणी जे C N G pump operate करणारे बबन घोडके आहेत, काय सांगाल या ठिकाणी किती वाजेपर्यंत चालू असतो आणि कशी सेवा आहे?
अ, माझं नाव बबन गोडके. आता पहिले तर कस्टमरची खूप अ, गैरसोय झाली होती. काय नंबरला आले की गॅस संपायचा. आता तसं काही नाही, आता चोवीस तास सेवा उपलब्ध आहे, कधी आले तरी पण.
बरं, प्रेशर काय असतो?
दोनशे चाळीसपर्यंत प्रेशर असतो.
दोनशे चाळीस पर्यंत प्रेशर म्हणजे गाडी. या ठिकाणी ऋषिकेश लाटे आहे, काय सांगाल ग्राहकांचा कसा प्रतिसाद आहे?
आता आपला त Talegaon M I D C road Vishal लॉनच्या शेजारी Balaji enterprises C N G pump आहे आणि आता सध्या कस्टमरची गैरसोय होणार नाही आहे, कारण आता आपला पंप चोवीस तास आहे, त्यामुळं प्रेशर पण चांगला आहे. सगळं कस्टमरची आता गैरसोय होणार नाही.
बर, तर या ठिकाणी बालाजी एंटरप्राइजेसेस जे ऑनलाईन सी एन जी पंपाचे जे मालक आहेत किसन ठाकूर आहेत, आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेतोय. काय सांगाल नेमकं आता नागरिकांची जी गैरसोय होत होती सी एन जी कार चालकांची, वाहन चालकाची, आता ऑनलाईन सुरू झाल्यापासून सात एप्रिलपासून ऑनलाईन सुरू झालेला आहे, नागरिकांचा उदंड प्रतिसाद आहे, काय सांगाल?
लोकांची बऱ्याच वर्षे ग इथे गैरसोय होती. आपल्या मावळ तालुक्यात सी एन जी पंप आहेत बरेच, परंतु ऑनलाईन पंप नव्हता. तरी आम्ही अ, बालाजी एंटरप्राईजने एक लोकांची सोय केली. आता चोवीस तास आम्ही सेवा देणार सर्वांना आणि गिरायकांनी पण आम्हाला सहकार्य करावे. बाकी काय हीच अपेक्षा आहे आमची, बाकी काही जास्त अपेक्षा नाही आहे.
तर आता काही जे वाहन चालक आहेत, वाहन चालकाकडनं आम्ही जाणून घेणार आहोत की सी एन जी पंप झाल्यामुळं, बर सी एन जी पंप झाल्या, online C N G pump झाल्यामुळं काय तुमची सुविधा झाली, काय नाव?
रविराज बडदळे नाव आहे माझं.
हा,
चोवीस तास सी एन जी भेटतो इथं.
बर, कसं वाटतंय आता?
चांगलं वाटतंय.
बर, तर काही रिक्षा चालक पण आहेत. रिक्षा चालकांना फार मोठी कसरत करावी लागते. Online C N G pump झालाय, आता तुम्हाला कसं वाटतंय, सुविधा कशी आहे, काय सांगाल?
चांग चांगली बाळू वाघमारे.
काय नाव तुमचं? बर, कशी आहे सुविधा काय?
छान आहे, चांगली आहे.
बर, पूर्वी कसं असायचं?
पूर्वी गाडी संपली की प्रेशर कमी असायचं, मग प्रेशर कमी असल्यानंतर परत तास दोन तासांनी परत नंबरला ला ला- यायला लागायचं, त्याच्यामुळे त्रास व्हायचा.
हा हा बर, तर सर्वाधिक काही, बर काय सांगाल, online C N G pump झालाय, कशी सुविधा झाली, काय सांगाल?
मी तर खरं तर पहिल्यांदाच आलो इथं, पण छान सुविधा आहे.
हा,
सध्या तरी पहिल्यांदाच मी आलो इथं, छान सुविधा आहे.
तर काही वाहन चालक जे आहेत ते पहिल्यांदाच येतात. अवश्य या ठिकाणी दोनशे चाळीस पर्यंत प्रेशर आहे आणि मावळ तालुक्यामधला पहिलाच online C N G pump असल्यामुळे चोवीस तास या ठिकाणी सी एन जी उपलब्ध होतोय. तर मुंबई पुणे महामार्गावरून प्रवास करणारे प्रत्येक सी एन जी वाहन चालक, कार चालक या ठिकाणी येऊन सी एन जी भरत आहेत. तर अवश्य एकदा या ठिकाणी येऊन आपण संपर्क साधला तर तुम्हाला प्रत्येक ठिकाणी, तर या सी एन जी पंपाला संपर्क साधण्यासाठी काही मोबाईल नंबर आहे का, जर संपर्क साधायचा असेल तर?
हो, आहे ना, ऑफिसचा नंबर आहे ना, पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याहत्तर पासष्ट पंचेचाळीस या नंबरवरती कॉल करा.
हां हां बरं, आणखी एकदा नंबर सांगा.
पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याहत्तर पासष्ट पंचेचाळीस.
बरं, या नंबरवर तुम्ही संपर्क साधू शकता. अवश्य एकदा बालाजी एंटरप्राइजेसचा हा online C N G pump Vishal लॉन्सच्या जवळ आंबी एम I D C रस्त्यालगत, म्हणजे तुम्ही तळेगाव वडगाव फाट्यापासनं काही मिनिटाच्या अंतरावर हा सी एन जी पंप आहे. मावळ चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.